स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आणि पहिलीच निवडणूक ही नगर परिषदांची होती आणि त्यातीलच भोर नगर परिषदेमध्ये आज शेवटची तारीख असल्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही पक्षांनी जी आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जे कोणी उमेदवार इच्छुक आहेत त्यांनी देखील गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी या नगरपालिकेमध्ये जी आहे ती लढत आता रंगणार आहे. खरं तर भोर नगरपालिकेचा इतिहास पाहायचं म्हटलं तर एकोणीसशे सत्तावन्नपर्यंत जे आहे ते भोर संस्थान असल्यामुळे संस्थांची सत्ता होती. सत्तावन्न ते अगदी सदुसष्टपर्यंत महाराष्ट्र चळवळ, त्याचबरोबर लाल निशाणी पक्ष आणि जनसंघ यांचं सगळं नेतृत्व होतं. मात्र सदुसष्ट ते तेरापर्यंत अमृतदादा रावळ जे शरदचंद्र पवार यांच्या पक्षांच्या विचाराचे होते त्यांची सत्ता होती. नंतर दोन त्याला दोन हजार चारचा अपवाद वगळता, कारण दोन हजार चारला संग्राम थोपटे यांची म्हणजे काँग्रेसची अर्थात सत्ता होती. मात्र दोन हजार तेरापासून ते आज तागायतपर्यंत एक हाती गड राखण्यात संग्राम थोपटेंना यश आलंय. मात्र मागील विधानसभा निवडणुकांमध्ये झाल्या त्यावेळेस भोर, राजगड आणि मुळशी हा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा अर्थात संग्राम थोपटेंचा पराभव झाला. तर ते आता भाजपमध्ये आहेत त्या आणि त्याच ठिकाणी शंकर मांडेकर हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते देखील निवडून आले. त्यामुळे भोर शहरामध्ये ते आता पाय रवणार का, नगरपालिका काबीज करणार का, हे त्यांचं आज याच्यामध्ये सगळं स्पष्ट होणार आहे. कारण त्यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. खरं तर भोर नगरपालिकेची रचना बघितली तर दहा प्रभाग आहेत. या प्रभागांमध्ये दोन नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं मिळून एकवीस जणांची आता ही नगरपालिका आहे. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळणार आहे. कारण संग्राम थोपटे जे पूर्वी काँग्रेसचे होते आता भाजपमध्ये आलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचा जर विचार केला तर खुल्या वर्गासाठी आहे, त्यामुळे सहा ते सात जण इच्छुक आहेत. भाजपच्या आता शहरामध्ये ताकद जी आहे ती देखील त्यांना पाहायला मिळणार आहे आणि राष्ट्रवादी देखील जोर लावून नगरपालिका देखील काबीज करण्यासाठी प्रयत्न करत आहे. कारण पवार विरुद्ध थोपटे हे वैर जे आहे मागील पाच दशकांपासून अनेक लोक, अनेक पिढ्या आणि अनेक संस्था या अनुभवत आहेत. साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असतील, त्याचबरोबर खरेदी विक्री संघ असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, बाजार समिती असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी थोपटे विरुद्ध पवार अशीच लढत आहे. मात्र यावेळेस भाजप विरुद्ध राष्ट्रवादी लढत पाहायला मिळते. कारण केंद्र आणि राज्यामध्ये महायुतीचं जरी सरकार असलं मात्र स्थानिक लेव्हलला आता हे दोन्ही पक्ष जे आहेत एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत आणि आपापली ताकद आज आजमावण्याचा त्यांनी एक छोटा देखील प्रयत्न केलेला आहे. कारण आज सकाळीच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते आहेत आणि जे पदाधिकारी आहेत आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी देखील गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे यंदा भोरकर कोणाच्या हातामध्ये सत्ता देत आहेत, नगरसेवक कोणाला करतायत, आता हे सर्व मतदान झाल्यानंतरच समजेल. भाऊ, आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत तुम्ही उमेदवारी अर्ज सर्वांचे दाखल केले, त्यानिमित्त तुम्ही भोर नगरमध्ये शिरकाव केले. तीन तारखेला जनता कौल देईल का?
देईल ना, नक्कीच देईल. जे काय चांगलं काम करतील त्याच्या मागे जनता राहणार आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे, आमच्या कामाची पावती जनता आम्हाला देईल.
शेवट
राष्ट्रवादी सोबत कोण कोण पक्ष आहे त्यावेळेस?
आमच्या का आता आम्ही आत्ता फॉर्म जनतेचे वेगळे भरलेत, पण आमच्याकडे तुतारी आम्ही वाली मंडळी आहेत ते आमच्याबरोबर आहे, शिवसेनासुद्धा आमच्याबरोबर आहेत.
शिव शिवसेना दोन्ही गट म्हणजे स्थानिक पातळीवर दोन्ही राष्ट्रवादीची युती झाली असं
शिंदे का ठाकरे? शिंदे.
हो हो हो.
म्हणायचं का?
नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी किती अर्ज भरले?
नाही, एकच आमचा अर्ज झाला. दोन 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 आहेत.
कोण उमेदवार असेल?
ऋ ऋषभ ऋषभ आवारे आणि रामचंद्र नाना आवारे.
बर. स्थानिक पातळीवर कोण कोणाची युती होईल? फायनल किती कोण कोणाची युती होईल? प- राष्ट्रवादी सोबत कोण कोण पक्षासोबत लढतील?
आता आम्ही उद्या आमचं छाननी आहे आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व डिटेल देऊ.
बर.
आता लगेच काय आम्ही बोलू शकत नाही, परंतु आमची चर्चा सकारात्मक चालू आहे. आम्ही भाजप सोडून नवीन भाजप हा जेवढे येतील त्यांना घेऊन पुढे जाणार आहे.
हां.
नगराध्यक्षांना फॉर्म भरलाय तुम्ही, सगळं जोरदार सगळं तयारी पण चालू आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादा त्यांच्या आशीर्वादाने आणि माननीय कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ आम भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्या आशीर्वादाने आम्ही भोरचा विकास करणार, त्यासाठी मी उभा राहिलेलो आहे.